म्हणजे आपल्याकडे देशी गाया होत्या. देशी गाया आता आपण ज्या देशी गाया आहेत तर त्या देशी गाया आपण आता दुसऱ्या शेडवरती दिल्यात सांभाळण्यासाठी. आणि हे साईडला जे कंपाऊंड पण केलेलं आहे की जेणेकरून आतल्या आत ती मोकळी राहावीत ह्या आहे ना. पण आता पाऊस जसं चालू झाला तसं रानात यायचं कमी झालं आणि आता बघते अवस्था कशी झाली. कारण की ज्या वेळेला रहदारी होती किंवा येणं जाणं होतं त्यावेळेला अगदी स्वच्छता असायची, जिथल्या तिथं सगळं टापटीप असायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, युट्यूब चॅनल ओपन करायला खूप लेट झाला मला, कारण की कसं त्यावेळेला नॉलेज वगैरे जास्त काही नव्हतं. पण असो, लेट पण थेट, जेवढं आहे जेवढं शक्य आहे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न मी आपल्या ब्लॉगमधून करतच असते. तर अगदी खूप सुंदर अशी सोय केलेली आहे रानामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं तर आपल्याकडं देशी गया, शेळ्या, कोंबड्या असं बऱ्याच जनावर होती. मग हळूहळू हळू एक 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 कमी केलं. आणि खरं सांगायचं तर हे जे वैरणीचे जे आपण प्लॉट आत्ता बघताय तर ते त्यांचेच आशीर्वाद, आपण जे त्यांची सेवा केली किंवा जे काय म्हणजे काय असेल ते तोडकं मोडकं का असं ना, तर त्यांच्यासाठी जे आपण सेवा केली त्याचंच फळ म्हणायचं आहे. आणि वैरणीचे जे प्लॉट आता आपल्या रानामध्ये तयार आहेत तर ते त्यांच्याचमुळे. कारण की कसं व्हायचं, वैरण नसायची, नॉलेज नव्हतं काहीच. ज्यावेळेला मी शेळ्या केल्या तेव्हा काहीच नॉलेज नव्हतं आणि वैरणीची सोय नाही काय नाही, आणि अचानकच डायरेक्ट शेळ्या आणल्यात. आणि त्या पहिलं मी शेडवर ह्याच्यावरती घरावरती बांधल्या होत्या स्लॅब. नवीनच घर झालेलं, नुकतीच वास्तुशांती व्हायची होती आणि वास्तुशांती व्हायची होती तर त्याच वेळेला घरावरती मी शेळ्या वगैरे आणून बांधल्या होत्या. आणि नंतर नंतर मग वैरण आणायची खूप प्रॉब्लेम यायला लागला. मग वैरणीसाठी मग ह्याच्या रानात जा, त्याच्या रानात जा, कुणाच्यात काय वैरणीत तण वगैरे काढायचं असतील, म्हणजे वैरण वगैरे किंवा तणकाट वगैरे रानामध्ये येतं, तर ते जर काढायचं असेल तर त्यांच्या रानामध्ये मग ते बायका वगैरे भांगलणीला असल्या की मग त्यांच्या मागे जे तण उपटून ठेवलेलं असतं त्यांनी, तर ते घेऊन यायचे आणि ते शेळ्यांना घालायची. खूप फिरायची वैरणीसाठी दिवस दिवस मध्ये थोडं, मग त्याच्यामुळं खूप त्रास झाला. आणि मग विचार केला आपल्याला पण एवढं रान येतं, मग आपण रानातच करूया ना वैरण, काय प्रॉब्लेम आहे. मग ते रानामध्ये वैरण लावली, म्हणजे जे की 4G super Napier आहे बिनकुशीचं, तर ते आपण बियाणं लावलं. आणि ते लावल्यानंतर एक 6-7 महिने जनावरांनी ते खाल्लं असेल, आणि पण त्यानंतर शरीर साथ देईना, खूप त्रास व्हायला लागला. कारण की हे वाढलं म्हणजे व्याप पण वाढले बरेच, आणि आपलं शॉप पण आहे तुम्ही बघतायच, तर त्याच्यामुळे मग दुकानाकडे थोडं दुर्लक्ष. आणि जनावरांचं बघितलं तर आजारपण किंवा त्यांच्या बारीक सारीक गोष्टी आहेत तर त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागायचं. मग त्यामुळं थोडं मग विचार केला की आता आपल्याला करायचं काय आहे नक्की, आणि थोडंसं शांत विचार करून घरामध्ये डिसिजन किंवा बोलणं चर्चा करून मग तो निर्णय घेतला. आणि हळूहळू मग शेडवरचं जे काय जे जनावर होती ते आपण दिलीत आणि देशी जे गाया होत्या त्या देशी गायांवर तर खूप प्रचंड प्रेम आहे माझं. तर त्यासुद्धा आपल्या दुकान मालक येते त्यांच्याकडे दिल्या सांभाळायला. माऊली तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये. आणि ते झाल्यानंतर मग वैरण मग आता करायची काय, मग हळूहळू एक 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 प्लॉट विक्रीला म्हणजे विचारायला लागली माणसं की बाबा तुमचं शिल्लक आहे गवत देणार आहे का? मग ते हळूहळू हळू मग ते वैरण मी आपण द्यायला लागलो. आणि द्यायला लागल्यानंतर मग थोडा अंदाज आला की बाबा आपण म्हणजे नाही का ऊसापेक्षा आपण हे करू शकतो, कारखाने म्हणा हे म्हणा, वर्ष दीड वर्ष वाट बघण्यापेक्षा आपला आपला माल आपण विकू शकतो. ह्याचा अंदाज आल्यानंतर मग थोडं थोडं करत आपण आत्ता सगळ्याच रानांमध्ये आपलं हत्ती गवत आहे. फक्त जे अडचणीचं एकच रान आहे त्या रानामध्ये फक्त ऊस आहे, नाहीतर रस्त्याकडची जेवढी रान आहेत त्या सगळ्या रानांमध्ये आपण हत्ती गवत केलेलं आहे. रानामध्ये वैरण केली तेव्हा बऱ्याच लोकांनी नावं ठेवली की बांधावरती हत्ती गवत लावलं जातं, तू तर रानामध्ये लावतेस. पण असं ते बोलायची काय तर जनावरांसाठी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तर बरं आहे ना, कारण की एकदम एक प्लॉट तोडला किंवा एक प्लॉट चालू केला तर ते तुटस्तोवर जनावरांना तरी खायला त्यांचं पोट भरेल, हा विचार करून मी केलं होतं सगळं. आणि त्यावेळेला बऱ्याच जणांनी एवढी नावं ठेवली की ही बांधावरती लावायची वैरण आहे, तू सरळ सरळ रानामध्ये लावते, असं कोण करतं का? आणि तुम्हाला माहितीच, कारण की लांबची तर सोडा, जवळ जी आजूबाजूची शेत असतात तर त्यांनी जास्त हे इश्यू केला होता त्या बाबतीत. आणि असो, पण खूप छान आणि त्याचा अनुभव पण खूप छान आला. आणि आता तीच माणसांचे फोन येतात, म्हणजे जे बोलले असतील किंवा काय तर त्याच माणसांचे फोन येतात की ताई वैरण आहे का, वहिनी वैरण आहे का, आम्हाला असं असं लागणार होती, गुंटाभर द्या, 2 गुंट द्या, काय असेल ते. तर हेच खूप समाधान आहे की आपण जे करायला गेलो होतो माणसाने त्यावेळेला आपल्याला खूप नावं ठेवली, अनुभव नाही त्यात कोणत्याच गोष्टीचा. मग घरातली पण थोडीफार नाराज झालेली की आरती सगळी अशी बोलतात तर तू पण थोडा विचार कर. तर मी ऐकलं नाही त्यावेळेला कोणाचं, असू दे म्हणलं, काय होईल ते होईल म्हणलं, घालणार पण म्हणजे नाही का आपल्याला त्या रानामध्ये घालायची तयारी आहे, खर्च करायची तयारी आहे, तर आपण ते सोसूयात, काय होईल ते होईल हा विचार करून मी केलं. पण खरंच खूप छान आणि सक्सेस झाल्या या गोष्टी. आणि आता त्याच लोकांचे फोन येतात की वहिनी वैरण आहे का, गुंटाभर द्या, 2 गुंट द्या, किंवा आम्हाला सगळाच प्लॉट पाहिजे. आणि वैरणीसाठी अक्षरशः वेटिंगला लोक आहेत, म्हणजे वेटिंगला फोन असतात की बाबा आता प्लॉट तुटलाय, थोड्या दिवसांनी तयार झाला की तुम्हाला सांगते. तर असे हे चालू आहे, म्हणजे खूप छान रुटीन बसलं आणि हे सगळं समर्थ कृपेने. तर असा हा आमचा हत्ती गवताचा प्रवास. <laughs> आणि खरंच कष्ट केले किंवा खस्ता खाल्ल्याशिवाय काहीच गोष्टी शक्य नसतात, बरोबर आहे ना.
तर तसंच झालं आणि एक सूर लागला. आपण बोलतो ना, मेंढी माय बोललं जातं बाळूमामाच्या ह्याच्यामध्ये, कारण त्यांच्यावर तर जास्त माझी श्रद्धा आहे बाळूमामावरती. तर बोलतो ना, मेंढी माय दारात आली किंवा आपल्या गोठ्यामध्ये आली तर कधीच कुठली कमी करून देत नाही. तर खरंच बाळूमामाच्या कृपेने, समर्थांच्या कृपेने आज रानातला जो जम बसलाय तो आज मेंढ्यां म्हणजे शेळ्यांमुळे किंवा त्या बाळूमामांच्या कृपेमुळेच. तर <laughs> जेवढा अनुभव सांगेल तेवढं कमीच आहे. आणि खरंच आहे की बोलायचे की तू म्हणजे तू करतेस एवढं प्रामाणिकपणे, माणसं बोलायची, म्हणजे फायदा झाला नाही असं नाही, पण शारीरिक त्रास पण तेवढाच झाला. कारण की कसं असतंय, सगळ्यांनी मिळून करणं आणि एकट्यानं करणं थोडासा फरक पडतो. आणि मिस्टर पण जॉबला बाहेर असल्यामुळं किंवा रानामध्ये यायच्यात वगैरे, पण त्यांचं बाहेरची कामं असल्यामुळं मग जास्त जनावरांकडे लक्ष वगैरे त्यांना द्यायला जमायचं नाही. मग त्यामुळं मग जातीनं कसं आहे, आपण एखादं लहान बाळ सांभाळतो त्या पद्धतीनं जनावरांना सांभाळायला लागतं. त्याशिवाय त्यांना दया म्हणजे माया येत नाही किंवा बोलतो ना माणसांपेक्षा जनावरं बरी असं. तर मग ती म्हणजे एक म्हण आहे की बाबा दारात आलेले जे मूक जनावर आहे किंवा आपल्या गोठ्यावर असलेलं मूक जनावर जाताना मोकळ्या हाताने कधीच जात नाही. काय ना काहीतरी थोडंफार का होईना, फुल ना फुलाची पाकळी का होईना पण देऊन जातं. आणि त्याच मेंढी माऊलीची कृपा म्हणून <laughs> आज आपलं जे काय आहेत वैरणीचे प्लॉट वगैरे अगदी छान आणि उत्तम चालू आहे सगळं. कस्टमर म्हणा किंवा जे काय आपलं हे असेल गोठेवाले वगैरे अगदी छान आणि रुटीन पण छान बसलंय. फक्त आता एवढंच आहे की थोडंसं आता <laughs> जातीनं लक्ष द्यायचं, कारण की काय होतंय आपलं सिजनेबल व्यवसाय पण आहेत, दुकान आहे, परत दिवाळीच्या वेळेला दिवाळीचा स्टॉल असतो, गौरी गणपतीच्या वेळेला गौरी गणपतीचा स्टॉल. आता इस्लामपूरची यात्रा आहे, तर यात्रेच्या वेळेला जे काय आपलं असेल स्प्रिंग पोटॅटो म्हणा किंवा जे दुकानातलं जे एक्स्ट्रा साहित्य म्हणजे काय की साड्या म्हणा, लेडीज वेअर वगैरे काय असेल ते सगळं मी उरसामध्ये लावते. त्यामुळे सिजनेबल असल्यामुळे थोडंसं रानाकडे यायला हे म्हणजे दुर्लक्ष होतं, पण लक्ष असतंय जातीनं की बाबा काय राहिलंय काय नाही रानामध्ये. त्यातनं पण 5-10 मिनिटं एक तासभर का होईना वेळ काढून मी येतच असते रानात. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या रानामध्ये जाताय की नाही हे नक्की सांगा. आणि एक खरं सांगू का ताईंनो, रानामध्ये खरं म्हटलं तर माझा आणि रानाचा काहीच संबंध नाही. खरं सांगायचं तर संबंध नाही म्हणजे कसं, माझ्या आई वडिलांकडे मी कधीच रानामध्ये गेलेले नाही. पण बोलतो ना एखाद्या वेळेला आपली कधी जबाबदारी किंवा एखादं काम करताना आपल्याला त्याची आवड जर निर्माण झाली ना तर काही कुठलीही व्यक्ती किंवा बाहेरच्या देशातली असू दे कुठलीही व्यक्ती ती म्हणजे मातीत एकदा पाय पडला की त्या गोष्टी सगळ्या आत्मसात होतात आणि आपलंपणा वाटतो ज्या वेळेला आपण रानामध्ये येतो तेव्हा की बाबा हा किंवा आपल्याला हे करायचंय किंवा आपण हे केल्यानंतर हे असं होतं. तर खूप छान अनुभव आहेत रानामधले आणि काही गोष्टी माहिती पण होत्यात खूप, म्हणजे कधी मी माती चिखलात असं पाय पण ठेवला नव्हता खरं सांगायचं तर. पण <laughs> बोलते ना की खरंच आहे आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवून जातात. आणि खरं एक म्हणजे खूप मनापासून सांगायचं तर ना माझ्या जी आई म्हणजे माऊली, माऊली जी मी आपली तुम्ही पाडी आहे, देशी पाडी तुम्ही बघितलीच असेल, माऊली म्हणा किंवा शेळ्या म्हणा, तर खूप शिकले त्यांच्याकडनं. कारण की जीव काय असतो, आपण एखाद्याला जीव लावल्यानंतर त्याचं आपल्याला त्यांच्याकडनं रिटर्न काय येतं, तर हे जे काय असेल ना, तर ते खूप शिकले त्यांच्याकडनं आणि खूप छान अनुभव आहे. कधीतरी परत असंच शेअर करेन तुमच्यासोबत. आणि <laughs> अजून पण तरी तिच्याकडे मी गेले, तुम्ही गेल्या वेळेला आता व्हिडिओ बघितलेच असतील, जर अजून पण तिच्याकडे गेले तर ती कधीच विस्मत नाही. हा आवाज जरी आला, गाडीचा जरी आवाज आला किंवा तिला जरी समजलं की आता बोलताना वगैरे जरी लक्षात आलं तर तिथनं हंबरडा फोडते ती. तर त्यामुळे खरंच खूप जीव आहे त्यांच्यावरती आणि त्यांचीच आठवण, कारण की इथं शेडवरती आलं ना तर जास्त करून मला माऊलीची खूप म्हणजे खूप आठवण येते <laughs> असं होतं. आणि चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग? <laughs> कारण की रानातले जेवढे अनुभव आहेत तेवढे बोलायला तेवढे कमीच आहेत. तुम्ही सुद्धा तुमचं रान असेल किंवा शेती असेल तर शेतीमध्ये नक्की जा, फेरफटका घाला. खरंच खूप मन प्रसन्न होतं आणि खूप छान असं वाटतं की नाही की आपलं असं काहीतरी आहे आणि आपण इथं केलं पाहिजे. कारण कसं आहे, आपण जर बी मातीमध्ये रोवलं किंवा मातीमध्ये जर आपण ते लावलं तरच ते उगवणार आहे. आपण काहीच न करता जर काय करायचा प्रयत्न केला की बाबा नाही हे तर काय न करता आपण हे आलंच पाहिजे, तर ते तसं कधी शक्यच नाहीये. आणि अनुभवातूनच माणूस शिकत जातो. <laughs> खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या रानामध्ये काय आहे किंवा तुम्ही रानामध्ये जाता की नाही ताई. आणि thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला किंवा नवनवीन जे अनुभव आहेत तर ते मी सांगतच जाईन. खूप छान वाटलं आज, खऱ्या अर्थानं असं मन मोकळं झाल्यागत वाटलं. शांत बसल्याने वारं वगैरे खूप सुंदर असं वातावरण आहे, खूप सुंदर असं वाटतंय रानात. किती छान आहे सगळं असं हिरवळ वगैरे. आणि जास्त करून मला या सगळ्यामध्ये माझ्या माऊलीची खूप आठवण येते, कारण की असं शांत बसलं की ती आलीच, मग मान ठेवणार मांडीवरती, बोल म्हणजे असं गोंजराला सारखं गोंजराला पाहिजे तिला, किंवा असं उड्या वगैरे मारणार, एवढं खूप म्हणजे असं ना <laughs> खूप छान. तर चला, thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.